वसई विरार शहर महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी लकी ड्रॉ म्हणजे जे रिझर्वेशनचा ड्रॉ जो आहे आज वसई विरार शहर महानगरपालिकेत दुसऱ्या माळ्यावर पार पडला. पालिकेचे आयुक्त हे रजेवर असल्यामुळे जिल्हाधिकारी मॅडमनी हा जो आहे पूर्ण अध्यक्षतेखाली हा ड्रॉ पार पडला आहे. संपूर्ण शहरामध्ये जे आहे एकोणतीस प्रभाग करण्यात आलेले आणि प्रत्येक प्रभागामध्ये जे आहे की चार वॉर्ड असणार आहेत आणि शेवटच्या प्रभागात तीन वॉर्ड असणार आहेत. म्हणजे ए बी सी डी म्हणजे अ ब क ड असे चार वॉर्ड करण्यात आलेले आहे, म्हणजे एका प्रभागाचे. आणि त्यानुसार जे आरक्षणचा ड्रॉ जो आहे आज पडलेला आहे. एकशे पंधरा जागांपैकी एक जवळ अठ्ठावन्न वॉर्ड जे आहे ते महिलांसाठी राखीव आहेत, तर पुरुषांसाठी सत्तावन्न वॉर्ड राखीव आहेत, म्हणजे टोटल एकशे पंधरामधले. आणि महिलांसाठी जे अठ्ठावन्न वॉर्ड राखीव आहेत त्यासाठी तीन वॉर्ड हे एस सी महिलांसाठी आहेत, तीन वॉर्ड जे आहेत एस टी महिलांसाठी आहेत, सोळा वॉर्ड हे ओ बी सी महिलांसाठी आहेत आणि उर्वरित छत्तीस जागा ज्या आहेत या ओपन महिलांसाठी आहेत. तर दुसरीकडे पुरुषांसाठी ज्या सत्तावन्न जागा आहेत त्यापैकी दोन जागा ज्या आहेत एस सी पुरुषांसाठी आहेत, दोन वॉर्ड जागा ज्या आहेत त्या एस टी पुरुषांसाठी आहेत आणि पंधरा जागा ज्या आहेत ओ बी सी पुरुषांसाठी आहेत आणि अडतीस जागा या सर्वसाधारण पुरुष म्हणजे ओपन वॉर्डसाठी हा राखीव करण्यात आलेल्या आहेत. अशा प्रकारे संपूर्णपणे आरक्षणाची सोडत आहे. यामध्ये जे आहेत की आपण जर पाहिलं तर अनेकांना लॉटरी देखील लागलेली आहे, तर अनेकांचे जे हिरमोड झालेलं आहेत. तर तुम्ही एकंदर जर पाहिलं तर हे पूर्णपणे एकोणतीस जागांचे निक जे आहेत रिझर्वेशन आपल्या हातात आलेले आहे आणि प्रत्येक वॉर्डमध्ये जे आहेत की दोन महिला ह्या कंपल्सरी आहेत आणि प्रत्येक वॉर्डमध्ये दोन जेंट्स हे कंपल्सरी आहेत. त्यामध्ये एक ओबीसी कंपल्सरी आहे. तर संपूर्ण जागांचं जर विवरण करायचं झालं तर प्रभाग क्रमांक एकमध्ये जर पाहिलं तर एसाठी एस टी राखीव आहे, बीसाठी महिलांसाठी ओबीसी आहे, कसाठी महिलांसाठी जनरल सर्वसाधारण आहे आणि ड ही पुरुषांसाठी जनरल आहे. असे दु दुसरा वॉर्ड जर प्रभाग पाहिला त्याच्यामध्ये अ प्रभागासाठी जे आहेत की महिलां ओबीसी महिलांसाठी राखीव आहे, जनरल बी हा जनरल महिलांसाठी आहे, सी हा जनरल पुरुष आहे, ड हा जनरल पुरुष आहे. तर तीन नंबर प्रभाग जो आहे तो तीन नंबर प्रभागामध्ये अ प्रभाग हा ज सर्वसाधारण म्हणजे ओबीसीसाठी राखीव आहे, ब हे ज जनरल वुमनसाठी आहे, क हा जनरल वुमनसाठी आहे आणि ड हा जनरल पुरुषांसाठी आहे. तर चार नंबर प्रभाग प्रभागाचं बघायला झालं तर हा चौथा प्रभाग हा अ नंबर हा ओ ओबीसी महिलांसाठी राखीव आहे, ब प्रभाग हा जनरल महिलेसाठी आहे, तिसरा जो आहे जनरल पुरुष आणि चौथा ड जो आहे जनरल पुरुष आहे. पाचवा प्रभागाचं जर बोलायचं झालं तर पाचवा प्रभाग हा सर्वसाधारण ओबीसी आहे, ब हा जो आहे की जनरल महिला आहे, क जो आहे जनरल महिला आहे आणि ड जो आहे जनरल पुरुष आहे. आणि सहाव्या प्रभागाचं जर बघायचं झालं तर सहावा प्रभाग प्रभाग हा अ प्रभाग हा महिलांसाठी ओबीसी राखीव आहे, जनरल दोन नंबर आहे जनरल वुमन आहे, तिसरा जनरल पुरुष आहे आणि चौथा देखील जनरल पुरुष आहे.
सात नंबर प्रभागाचं जर बघायचं झालं तर पै अ प्रभाग हा मी अनुक्रमाने सांगतोय तुम्हाला. पहिला जे आहेत की ओ बी सी महिला आहे, त्यानंतर ओ जनरल वुमन आहे, जनरल पुरुष आहे आणि जनरल पुरुष आहे. आठ नंबर प्रभागाचं जर चारगांचं वर्गीकरण करायचं तर एक नंबरला आहे की ओ बी सी महिला आहे, दोन नंबरला जनरल महिला आहे, तीन आणि चारला आहे जनरल सर्वसाधारण पुरुष आहे. नऊ नंबरचं जर बोलायचं झालं तर नऊ नंबरसाठी पहिला प्रभाग हा ओ बी सी महिलांसाठी आहे, दुसरा जनरल महिलांसाठी आहे आणि उर्वरित दोन हे पुरुषांसाठी ओपन आहेत. दहा नंबर प्रभागाचं बघायचं झालं तर पहिला प्रभाग हा ओ बी सी आहे पुरुषांसाठी, दुसरा प्रभाग जो आहे की जनरल महिला आहेत, तिसरा प्रभाग हा जनरल, तो देखील जनरल महिला आहे आणि चौथा आहे सर्वसाधारण पुरुषांसाठी आहे. अशा प्रकारे एकोणतीस वॉर्डची जी आहे की ही आकडेवारी आपल्याकडे आपण जर बघू शकता, ही आम्ही आमच्या वे साईटवर टाकलेली देखील आहे. त्यामुळे ह्या एकंदर प्रभागामध्ये जर पाहायला गेलं तर अनेकांचा काही खुशी कधी काही गम पाहायला मिळालेलं आहे. परंतु असं असलं तरी चार जणांचा प्रभाग आहे. एकीकडे जर महिला आरक्षण असेल तर दुसरीकडे तुम्ही उभे राहू शकता. त्यामुळे सर्वच पक्षांची मोर्चे बांधणी आता सुरू झालेली आहे. वसई विरार परिषदेमध्ये जे पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका घोषित झाल्यानंतर प्रचार आता अंतिम टप्प्यात आहे आणि ते तीन डिसेंबरला रिझल्ट लागल्यानंतर महानगरपालिकेच्या तयारीला सर्वसाधारण वेग येणार आहे. सर्वच राजकीय पक्षांनी चंग बांधलेले आहे, कारण मागील पाच वर्षांपासून निवडणुकी शहरामध्ये झाली नव्हती, प्रशासकीय राजवट होती आणि प्रशासकीय राजवटीमध्ये अधिकाऱ्यांनी मनमानी कारभार केल्याचा आरोप जो आहे यांच्यावर होता. त्यामुळे पालिकेवर सत्ता मिळवण्यासाठी बहुजन विकास आघाडी असेल, भाजप असेल किंवा इतर सर्व राजकीय पक्ष, युती, महायुती यांनी कंबर कसलेली आहे. परंतु जनता कोणाच्या पारड्यात मतदान टाकते हे देखील पाहावं लागणार आहे. तर दुसरीकडे तिकीट वाटप करताना सर्वच पक्षांचा कस लागणार आहे, कारण बहुजन विकास आघाडी आणि महाविकास आघाडी यामध्ये आणि महायुती या सर्वांमध्ये मोठ्या प्रमाणावर इच्छुकांची गर्दी आहे आणि अशा सर्व इच्छुकांना तिकीट देणं ह्या सर्वच राजकीय पक्षांना शक्य होणार नाही. त्यामुळे बंडखोरी किती प्रमाणात ते देखील पाहावं लागणार आहे आणि या बंडोबांना थंड कसं करायचं ते देखील आव्हान पक्षांपुढे असणार आहे. त्यामुळे पुढच्या आजपासून जे आहे वसई विरार शहरामध्ये निवडणुकीची रणधुमाळी पाहायला मिळू शकते. या रणधुमाळीवर आपलं प्रत्यक्षपणे असे नजर लक्ष असणार आहे. एच पी लाईव्हसाठी प्रवीण नलावडे, वसई.